अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा,अचलपूर आणि अंजनगाव सुर्जी तालुक्यातील अनेक भागात आज दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. अनेक गावांमध्ये भूकंपाचे हादरे बसले. यामुळे काही काळ भीतीचे वातावरण पसरले होते. चिखलदरा तालुक्यातील खटकाली हे गाव भूकंपाचे केंद्रस्थान आहे. मेळघाटचा काही भाग, आमझरी, सातपुड्याच्या पायथ्याचा भाग, चिखलदरा, धारणी तालुक्यातील अनेक भागात हे भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. रिश्टर स्केलवर या भूकंपाची तीव्रता 4.2 इतकी नोंदवण्यात आल्याची माहिती आहे. जिल्हा प्रशासनाकडून अद्याप या संदर्भात अधिकृत माहिती देण्यात आली नसली तरी अनेक गावांमध्ये या भूकंपाचे हादरे जाणवण्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. भूकंपामुळे हानी झाल्याचे वृत्त अद्यापही हाती आलेले नाही.
नमस्कार. आज दुपारी अमरावती जिल्ह्यामध्ये सौम्य स्वरूपाचे धक्के जाणवले आहे. नॅशनल इन्स्टिट्यूट फॉर सेस्मॉलॉजी यांची रिपोर्ट च्या अनुसार अर्थक्वेकचे धक्के आले आहेत, त्याच्या प्रमाण आहे 4.2 ऑन रिक्टर स्केल. ह्यामुळे अमरावती जिल्ह्यामध्ये आतापर्यंत कुठलीही जीवितहानी किंवा नुकसान झालेला नाही आहे आणि हे धक्के बहुतांश चिखलदरा, अंजनगाव, भातकुली, अचलपूर ह्या भागात जाणवले गेले आहे. आतापर्यंत कुठलंही नुकसान किंवा जीवितहानी नाही झाली आहे, तरीही जनताला आव्हान आहे सर्वांना की त्यांनी सर्व लोकांनी सतर्क राहावे. घाबरण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. मात्र त्यांच्या स्तरावर जे काही सतर्कता ठेवणे आवश्यक आहे ते सर्वांनी ठेवण्यात यावे.